25 डिसेंबर नाताळ सण अतिशय धार्मिक पवित्र सण येशू ख्रिस्तांचा जन्मदिन म्हणून सर्व जगामध्ये साजरा केला जात असतो. या सणाच्या दिवशी चर्चमध्ये ख्रिस्ती बांधव भगवान येशू ख्रिस्तांचं नमन व आशीर्वाद घेण्याकरिता जातात. हा जन्मदिन म्हणून मानला जातो. आनंदात देवाची प्रार्थना म्हणतात आणि सर्वांनी आनंदाने शांती, सुख, समृद्धी लाभो अशाकरिता बंधुभावाने प्रेमाने प्रार्थना करत असतात. या ठिकाणी नाशिक रोड परिसरातील जेल रोड येथील अण्णा चर्च सुशोभीकरण करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे अनुराधा वृद्धाश्रमातील निकाळजे परिवार नाशिक रोड तसेच नाशिक येथील चर्चेतील कांबळे परिवार, डॉन बॉस्को येथील चर्चचे फादर तसेच सामाजिक कार्यकर्ते व माजी मंत्री शोभाताई बच्छाव या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून नाताळ दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि हा नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा व्हावा याकरिता देवाकडे प्रार्थना केली. तसेच या दिवशी नाशिक रोड येथील संत अण्णा चर्चमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तेथील भाविकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज दिनांक 25 डिसेंबर प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिनानिमित्त, नाताळानिमित्त जगाला शांती, प्रेमाचा व दयेचा संदेश देणारे भगवान येशू ख्रिस्त यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आशीर्वाद देण्याकरता दयासागर सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित स्वर्गीय अनुराधा धर्माधिकारी वृद्धाश्रम सेवेचा उपक्रम राबवत आहोत. त्यात देव आम्हाला आश्रमातील आजी आजोबा यांना सुख, शांती, प्रेम, सद्भावना देवो ही प्रभूचरणी प्रार्थना आणि सर्वांना हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि समाधानाचं जावं हीच प्रभू येशू ख्रिस्तचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या दयासागर संस्थेचे सॅमसन निकाळजे, इंदुताई निकाळजे व परिवारातर्फे सर्वांना सुख, शांती, समृद्धीचं जावं हीच प्रार्थना. परत एकदा शुभेच्छा. आभारी.
प्रीती समीर कांबळे. मी सर्व कांबळे कुटुंबाकडून आपले सगळे लोकांना, नातेवाईकांना, जवळचे वॉर्डातल्या लोकांना, सगळ्यांना हॅपी क्रिसमस म्हणून विश करते.
बोला ताई.
आज अतिशय नाताळ सणाच्या निमित्ताने सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही या ठिकाणी सन्माननीय आपले माजी नगरसेवक उत्तमरावजी कांबळे, नगरसेवक जॉयजी कांबळे त्यांच्या घरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि दरवर्षी नाताळ हा सण खूप मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा होतो आणि भगवान येशू ख्रिस्तांचा आज जन्मदिन आहे आणि त्यानिमित्ताने सर्व चर्चमध्ये बांधव जातात, प्रार्थना करतात आणि येशू ख्रिस्तांचे आशीर्वाद हे निश्चितपणे सगळ्यांना मिळत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळीकडे शांतता आणि आरोग्य, सगळ्यांचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी निश्चितपणे मदत होते.
मी या ठिकाणी नाताळाच्या निमित्ताने सर्व नाशिककर बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
Merry Christmas to all of you. Myself, Sangeeta Narwade. I am the professor of zoology subject. I visited this place and I enjoy lot of enjoy because lot of people gathered here to spread happiness, and I think happiness is the key factor in everyone's life. We are gathered together for happiness, and Lord Jesus Christ give this message to all of you. Come together and enjoy your life with happiness and spread love among the people. And this eve in this the stars and moons are here, so that is the same situation here. And ये जो इवनिंग है, जो चांद तारे सितारे उस वक्त में थे, जीसस क्राइस्ट जब आए थे, वही अभी भी मुझे महसूस हो रहा है. देखिए कितने स्टार्स है यहाँ, बड़े बड़े ब्लू कलर, पिंक कलर के दिख रहे हैं, मून दिख रहा है. तो that is the same situation और वो मैं अभी महसूस कर रही हूँ. और यहाँ इतने सारे लोग यहाँ आए हुए हैं, इंजॉय कर रहे हैं और लोग भी बहुत प्यारे प्यारे हैं, माहौल ही बहुत खुशनुमा है.
प्यारे प्यारे लोग.
तो that is the message of God. We have to spread love among all people. We have to spread happiness. We have to spread enjoyfulness to all people.
Brotherhood.
And maintain the brotherhood, sisterhood in all peoples. Thank you. Merry Christmas to all of you.
Don Bosco School.
And we are near the Don Bosco School.
Thank you.
Nashik, Nashik.
Nashik.
Okay.
Merry Christmas to all of you.
Thank you.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास, नाशिक.